मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कांचन, आरोही आणि आप्पा हे तिघेही त्या लाईव्ह शोच्या ठिकाणी आलेले असतात. तेव्हा कांचन म्हणते, पटकन चला, कारण आपल्याला पुढे जागा मिळणार नाही, असं म्हणून ती आता एकच खुर्ची असते तेथे बसते. आप्पा आणि आरोही आता बसण्यासाठी जागा शोधत असतात. त्याचवेळी आता शेजारी एक माणूस आणि एक बाई बसलेली असते. तेव्हा आता कांचन त्या दोघांनाही म्हणते, तुम्ही उठता का, जरा मागे बसता का? आप्पा म्हणतात, नको, मी मागे बसतो कांचन. कांचन म्हणते, नाही, तुम्ही इथेच बसायचं माझ्या शेजारी, असं म्हणून ती त्या दोघांनाही उठवते आणि आरोही व आप्पांना तिच्याजवळ बसवते. तेव्हा सर्वजण तिच्याकडे आता पाहतच राहतात. त्यानंतर अनिरुद्ध हा कांचनला हात करतो. त्यावेळी आता समीरन सर हे अनिरुद्ध समोर उभे असतात. तर कांचन शुकशुक असं म्हणून त्यांना बाजूला व्हायला सांगते, म्हणते की हा माझा मुलगा आहे. तेव्हा अंकुश विचारतो, अनिरुद्ध सर ऑडियन्समधून तेथून एक आजी तुम्हाला हात करतायत, तुमच्याबरोबर बोलतायत, त्या नक्की कोण आहेत? अनिरुद्ध म्हणतो, त्या माझ्या आई आहेत, माझ्या फॅमिलीतले काही मेंबरसुद्धा हा कुकिंग शो पाहायला आले आहेत, असं म्हणून तो आई वडिलांची ओळख करून देतो. त्याचबरोबर आरोही माझी सून असल्याचं देखील सांगतो. दुसरीकडे यश आता तो लाईव्ह शो हा लाईव्ह पाहत असतो आणि त्याला खूप आनंद झालेला असतो. त्यावेळी आता अंकुश म्हणतो की आपण अनिरुद्ध सरांच्या आईबरोबर थोड्या गप्पा मारूयात, असं म्हणून तो कांचनकडे येतो आणि तिला विचारतो, काय मग कसं वाटतंय तुम्हाला आजी इकडे येऊन? अंकुशच्या हातातून माईक हिसकावून घेतच कांचन म्हणते, मला ना खूप आनंद झालाय, कारण माझ्या मुलाने या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय ना, मला त्याचं खूप कौतुक वाटतंय. त्यावेळी आता अंकुश विचारतो, तुमचा मुलगा एवढा छान स्वयंपाक बनवतो, तुम्हाला रोज वेगवेगळ्या डिश बनवून देत असेल ना? त्यावेळी कांचन म्हणते, छे हो कसलं, अहो आम्हाला आत्ताच या स्पर्धेच्या निमित्ताने कळालं की त्याच्या अंगात हे सुद्धा कलागुण आहेत, नाहीतर तो कधी किचनमध्ये सुद्धा पाय ठेवत नाही ना कधी चहा करून देत नाही. त्यानंतर कांचन विचारते, काय हो, मी म्हणजे सगळीकडे टी व्हीवर दिसत असेल ना, माझे नातेवाईकसुद्धा पाहतायत ना, म्हणून मी म्हणतीये. तेव्हा आता अंकुश म्हणतो, हो हा लाईव्ह शो आहे ना, त्यामुळे सर्वजण जगभरातले तुम्हाला आता टी व्हीवर पाहतायत. आता कांचन अजूनच भारावून जाते. तेव्हा अरुंधती आणि मिहीर नुसते तिच्याकडे पाहून हसत असतात. त्यावेळी कांचन म्हणते, बरं ठीक आहे, असं म्हणून आता ती पुढे बोलू लागते. मी काय म्हणते, अहो आमच्या अनिरुद्धला साधा चहासुद्धा करता येत नाही, एवढे साधे पदार्थ त्याला बनवता येतात हे मला माहीतच नव्हतं. त्यावेळी आता संजना अनिरुद्ध खूप घाबरतात. मग आता संजना अनिरुद्धला हळूच म्हणते, अरे तुझ्या आईला आवर घाल, आपली वाट लागेल पूर्ण. समीरन सर आता विचारतातच, म्हणजे अनिरुद्धांनी कधीच तुम्हाला कोणतीच डिश बनवून नाही दिली का? त्यावेळी आता कांचन म्हणते, नाही हो, कधीच नाही दिली. मग आता अनिरुद्ध म्हणतो, कसं आहे ना, स्वयंपाकघर हे आईचं राज्य आहे, म्हणजे आई त्या राज्यात कुणालाच जाऊ देत नाही आणि माझ्या आईला आवडतसुद्धा नाही कुणी तिच्या स्वयंपाकघरात गेलेलं, म्हणून आम्ही कधी जाण्याचा प्रश्नच आला नाही आणि तिला कधीही कोणती डिश बनवून देण्याचा आलाच नाही, कारण माझी आई एक सुगरण आहे, तिला एवढा उत्तम स्वयंपाक बनवता येतो. जेव्हा मी ऑफिसच्या ट्रिपला जायचो, टूरला जायचो, तर मी तिकडे कधी काही असं पूर्ण पोटभर जेवण जेवायचोच नाही, मी डायरेक्ट घरी यायचो. तेव्हा कांचन म्हणते, हो ना, मला जर माहीत असतं ना की ही कॉम्पिटिशन होणार आहे, अनिरुद्धने जर सांगितलं असतं ना तर या संजनाला ना मी भाग घेऊ दिला नसता, कारण या संजनाला ना एवढा बरा स्वयंपाक येत नाही काही बनवता. मग आता ती लगेच नाकडोळे मोडू लागते. संजना आता अनिरुद्धवर चिडते आणि म्हणते, तुझ्या आईला सांग हा गप्प बसायला, नाहीतर बघ मग. तेव्हा अनिरुद्ध आता कांचनला जरा गप्प करतो. आता कांचन काही पण पुढे बोलू लागते. त्यावेळी आता अंकुश तिच्या हातातून तो माईकच ओढून घेतो. त्यानंतर आता आप्पांकडे माईक तो देतो. तेव्हा आप्पा म्हणतात की मी माझ्या मुलासाठी नाही तर माझ्या मुलीसाठी आलोय, अरुंधती ही माझी मुलगी आहे. तेव्हा हे ऐकताच अरुंधतीचे डोळे आता पाणवतात. मग आता अरुंधती ही खरंच खूप सुगरण आहे आणि ही स्पर्धा ती नक्कीच जिंकणार असं आप्पा अगदी विश्वासाने सांगतात. अरुंधतीला ते ऐकून खूप भारी वाटतं. मग आता आरोहीसुद्धा माईक मागते आणि म्हणते की मी सुद्धा माझ्या सासूबाईंसाठी म्हणजे आईंसाठी इथे आली आहे आणि मिहीर व माझी आई स्पर्धा जिंकणारच. मग आता तुम्ही खूपच कॉन्फिडन्सने सांगत आहात असं अंकुश म्हणतो. तेव्हा ती म्हणते की हो, मला माहीत आहे ते दोघेच स्पर्धा जिंकणार. सर्वजण आता टाळ्या वाजवतात. मग आता संजना मात्र नाक मुरडत असते. दुसरीकडे यश हे सगळं काही पाहत असतो आणि आरोही अरुंधतीबद्दल ज्या प्रकारे बोलतीये ते पाहून त्यालाही छानच वाटतं. मग त्यानंतर आता अंकुश म्हणतो, तुमच्या टेबलवर आता जो बॉक्स आहे ते इन्ग्रेडियंट तुम्ही पाहायचे आणि लगेच पदार्थ बनवायला घ्यायचा. त्यावेळी आता सर्व स्पर्धक ते लगेच बॉक्स उघडतात आणि ते नक्की कोणते कोणते इन्ग्रेडियंट आहे हे पाहत असतात. तेव्हा संजना अनिरुद्धची आता एकाच क्षणामध्ये वाट लागते, कारण इन्ग्रेडियंट आता अंकुशने सांगितलेले असतात ते इन्ग्रेडियंट त्या बॉक्समध्ये नसतातच. आता जे इन्ग्रेडियंट्स त्यांचे असतात ते सगळे अरुंधती आणि मिहीरकडे गेलेले असतात. तेव्हा मिहीर अरुंधती आता सुचवत असतात की कोणता पदार्थ यावरून बनवायचा. मग आता अरुंधती म्हणते, ला मी मुलं जेव्हा लहान होती ना तेव्हा मधल्या वेळेत त्यांना हा पदार्थ बनवून द्यायचे, आपण तोच बनवूयात का, म्हणजे पटपट पण होईल आणि टेस्टीसुद्धा होईल. तेव्हा मिहीर म्हणतो हो ठीक आहे. इकडे आता संजना म्हणते, अनिरुद्ध काय करायचं रे आता? तेव्हा तो म्हणतो, तू तर खूप कॉन्फिडंटली सांगत होती ना की अंकुश सगळं काही करेल, बघ आता त्याने काय केलं ते.
अंकुश आता थोड्या सूचना देतो आणि मग लगेच संजनाजवळ जातो. तेव्हा संजना अनिरुद्ध आता त्याच्यापाशी धुसफूस करू लागतात, त्याच्यावरच रागवतात की तू हे काय केलं सरे. तेव्हा तो म्हणतो मी व्यवस्थितच तुम्हाला सांगितलं होतं, परंतु जे इथे बॉक्स ठेवणारे होते त्यांनी काहीतरी गडबड केली, मला विचार करायला वेळ द्या थोडा. तेव्हा ती म्हणते अरे फक्त पंधरा मिनिट आहे, पंधरा मिनिटांमध्ये ही डिश बनवायची, तुला विचार करायला वेळ कसा देऊ. त्यानंतर आणि संजना आणि अनिरुद्ध हे दोघेही म्हणतात की आमचा बॉक्स बदलला आहे आणि आमचा बॉक्स त्या अरुंधती मिहीरकडे आहे. त्यावेळी सर्वजण तेथे असणारे त्या दोघांकडे पाहतच राहतात. तर समीरन सर आणि मल्लिका मॅडम विचारतात असं कसं होऊ शकतं, असं होऊच शकत नाही, आम्ही अगदी व्यवस्थित तयारी केली आहे आणि तुम्हाला कसं माहीत हो की तो बॉक्स तुमचा आहे म्हणून, आम्ही कुणाला सांगितलं नाही हा बॉक्स तुमचा आहे ना हा बॉक्स त्यांचा आहे म्हणून. संजना आणि अनिरुद्ध हे दोघेही म्हणतात आमचाच आहे, आम्हाला माहीत आहे ना, त्यांच्याकडे जे इन्ग्रेडियंट आहे ना त्याची आम्ही तयारी केली आहे. तेव्हा सर्व ऑडियन्स त्याचबरोबर समीरन सर विचारू लागतात की असं कसं होऊ शकतं आणि तुम्हाला कसं माहीत की तेच इन्ग्रेडियंट्स आहेत म्हणून त्यामध्ये, कारण तुम्हाला कुणी अगोदर सांगितलं होतं का, तुम्ही त्याची तयारी करून आला आहात का, असं म्हणून ते संजनाचीच कोंडी करतात. मग आता अनिरुद्ध म्हणतो हा आमच्यावर अन्याय आहे, तुम्ही असं करू शकत नाही, तो बॉक्स आमचाच आहे, मला एक छान पदार्थ सुचला आहे, मी तुम्हाला नक्कीच त्याची डिलिशियस डिश बनवून दाखवेन, असं म्हणून संजना आता स्वतःचंच म्हणणं खरं करत असते. दुसरीकडे यशला डाऊट येतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण हे असं होऊच शकत नाही. अरुंधती आणि मिहीरला खूप टेन्शन येतं की यांचं नक्की काय चाललंय. अरुंधतीला मात्र खात्री असते की संजना प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही आपली खोडी काढतच राहणार, म्हणून ती प्रिपरेशननेच आलेली असते. त्यावेळी आता अंकुश पुढे जातो आणि अनिरुद्धवर खूप जोरात ओरडत विचारतो, काय तुम्ही काय म्हणताय सारखा आमचा बॉक्स आमचा बॉक्स, कोणता आहे तुमचा बॉक्स? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो तो अरुंधतीजवळ आहे ना तो बॉक्स आमचा आहे. मग आता सारखं काय चाललंय इकडे, सर्वांचा टाइम वेस्ट करतायत तुम्ही, असं म्हणून आता अंकुश खूप भडकतो. लगेच तो बॉक्स अदलाबदली करतो आणि म्हणतो घ्या हा तुमचा बॉक्स, असं म्हणून अरुंधतीच्या टेबलवरचे सर्व इन्ग्रेडियंट तो आता घेतो आणि संजनाला देतो. संजना आता खूपच खुश होते. त्यावेळी संजनाच्या टेबलवर असणारे सर्व इन्ग्रेडियंट अरुंधतीच्या टेबलवर येतात. मग आता ते सर्व इन्ग्रेडियंट पाहून मिहीर डोक्याला हात लावतो आणि विचारतो काय झालं, कोणता आता पदार्थ बनवायचा आपण पंधरा मिनिटांमध्ये. मग आता अरुंधती जरा विचार करते आणि म्हणते तुझ्या आईची जी डायरी तुम्हाला दिली होती ना त्या डायरीमध्ये एक पाड पान दुमडलेलं होतं आणि माझ्या मिहीरच्या सर्वात आवडीचा पदार्थ असा आता अरुंधती म्हणते. त्यावेळी आता तुझ्या आईने तसं त्यावर लिहिलंसुद्धा होतं, आठवलं का तुला तो पदार्थ?
मिहीर म्हणतो, हो आठवला, मी कसा विसरलो होतो. हा अरुंधती म्हणते, काळजी करू नको, आपण दोघेही आता तो पदार्थ बनवूयात. तो ठीक आहे असं म्हणतो आणि म्हणतो, मी कसं विसरलो माझ्याच लक्षात नाही. ते आता झटपट तयारीला लागतात. त्या दोघांचं आता कोऑर्डिनेशन खूपच छान असतं, सर्वजण ते पाहत असतात, कारण बाकीचे जे काही स्पर्धक असतात ते नुसते एकमेकांवर असे खेकसत असतात की पटपट बनव म्हणून. त्यावेळी आता संजना आणि अनिरुद्धची मात्र कोंडी झालेली असते, कारण अनिरुद्धला केळच कुस्करता येत नसतं. तो म्हणतो ते खूप गिळगिळीत आहे, मला नाही जमणार. तेव्हा संजना म्हणते, नाटकं करू नको हां, असं म्हणून ती आता त्याच रागाच्या भरामध्ये पिठामध्ये खूप जास्तीचं मीठ टाकते. तेव्हा तो आता विचारतो, याचं काय करायचं, किती मीठ टाकलंस गं तू? मग आता ती म्हणते, अजून एक केळं कुस्कर. तो म्हणतो, सारखी आपली केळंच कुस्करायला सांगतीये. त्या दोघांमध्ये आता तिथेच भांडणं होऊ लागतात. मग आता अंकुश ते पाहतो आणि म्हणतो, आपल्या पार्टनरचं कोऑर्डिनेशन हे खूप महत्त्वाचं आहे, अगदी शांततेत तुम्ही पदार्थ बनवा म्हणजे तुम्हाला सगळं काही अगदी व्यवस्थित जमेल. कांचन आता अनिरुद्धकडे पाहत राहते. तेव्हा आप्पा म्हणतात, माझी अरुंधती खूप छान पदार्थ बनवतीये. मल्लिका मॅडम आता अरुंधतीकडे पाहतच राहतात, कारण हात तिचा इंजर्ड असूनही ती आता पाट्यावर वाटण करत असते. काही वेळानंतर आता त्या तेथे जातात आणि म्हणतात, अरुंधती मॅडम, आपल्याकडे मिक्सर असताना पाट्यावर वाटण का करताय तुम्ही? मग आता अरुंधती म्हणते, अहो चव पाट्यावरची खूप छान असते म्हणून मी असं पाट्यावर करते, माझा अगदी वेळेत पदार्थ बनवून होईल, काळजी करू नका. तेव्हा ठीक आहे असं मल्लिका मॅडम म्हणतात. आप्पा म्हणतात, अरुंधतीचं किती सर्वजण कौतुक करतात. तेव्हा कांचन म्हणते, त्याची तर मला भीती वाटतीये, कारण मग माझा अनिरुद्ध बाद होईल त्याचं काय, कारण ती संजना बघा ना काहीतरी करती येते. त्यावेळी तळणीचा पदार्थ आहे असं आरोही म्हणते. तेव्हा त्या कढईमध्ये एवढं तेल टाकायचंच नसतं, नाहीतर तेलकट पदार्थ होईल, पण त्यांना कोण सांगणार असं कांचन म्हणते आणि अनिरुद्ध अनिरुद्ध असा आवाज देत असते. अंकुश आता ते पाहतो, पुढे येतो आणि तुमच्या मुलाला तुम्हाला काही सांगायचं आहे का असं विचारतो. तेव्हा एवढं काही खास नाही आहे असं कांचन म्हणते. आता कांचनसारखी अंकुशला म्हणत असते, मला अनिरुद्धला काहीतरी सांगायचं आहे. मग आता इथे स्पर्धा सुरू आहे, तुम्ही त्यांना काही टिप्स देऊ शकत नाही, नाहीतर तुमचा मुलगा डिस्क्वालिफाईड होऊ शकतो असं आता कांचनला अंकुश म्हणतो. त्यामुळे आता कांचनला गप्प राहावं लागतं. तिला आता खूप काळजी लागलेली असते, कारण संजनाने तळणीसाठी तेल खूपच घेतलेलं असतं. त्यावेळी आता समीरन सर हे आता प्रत्येक स्पर्धकाचा पदार्थ पाहत असतात, कोण कसं बनवतंय कोण कसं नाही. मग आता तळणीसाठी तुम्ही एवढं तेल का घेतलं आहे असं आता संजनाला समीरन सर विचारत असतात. त्यावेळी आता संजना म्हणते, नाही मी एवढंच तेल घेते नेहमी, केळीची उंबर मला येतात बनवता असं म्हणून ती आता लगेच समीरन सर जे काही सांगत असतात ते म्हणणं मान्य करायला तयारच नसते. ते म्हणतात तरीसुद्धा तुम्ही असं डीप फ्राय करून घेणार आहात ना की डायरेक्ट याच्यामध्ये टाकणार आहात? तेव्हा ती म्हणते डाय डायरेक्ट मी तळून घेणार आहे, तुम्ही काळजी करू नका, माझा पदार्थ अगदी छान होईल. त्यावेळी समीरन सर म्हणतात पहा हां, जास्त तेलकट होईल असं तुम्हाला वाटत नाही का? तेव्हा ती म्हणते नाही, तर ते टिश्यू पेपरवर काढणार आहे, त्यामुळे जास्तीचं तेल हे लगेच त्यामध्ये निघून जाईल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता सर्वजण संजनाकडे पाहू लागतात, कारण ती समीरन सरांना अशी उत्तरं देत असते की स्वयंपाकामधलं जसं काही हिला खूप माहीत. तर आता अरुंधती आणि मिहीरसुद्धा त्याच उमेदीने त्याच जोराने तो पदार्थ बनवत असतात. त्यांनी जी डिश फायनल केलेली असते तो त्यावेळी आता टाइम्स ऑफ होणार आहे, लवकरात लवकर हात चालवा असं आता अंकुश सर्वांना सांगतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता अंकुश एक एक अंक मोजत असतो, त्याचवेळी अरुंधतीची एक डबाच खाली पडतो, त्यामुळे ती आता तो उचलणार असते. तेव्हा एक असं अंकुश मोठ्याने म्हणतो आणि हँड्सअप असं म्हणतो. त्यावेळी आता अरुंधतीला खूप टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.